नमस्कार मित्रांनो, मी Aniket, Learn with AB या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ट्रोजन हॉर्सची कथा. मित्रांनो, trojan horse म्हटलं की सगळ्यात पहिले डोळ्यापुढे काय येतं, तर trojan horse नावाचा व्हायरस. जर तुम्ही IT बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्हाला याबद्दल माहीत असेल, अन्यथा पुष्कळशा लोकांना ट्रोजन हॉर्सबद्दल माहिती नाही. तर आज आपण जाणून घेऊया की हे trojan horse नावाचा व्हायरस काय आहे आणि त्याला हे नाव कसं पडलं. मित्रांनो, ग्रीक पुराणांमधील ट्रोजन युद्धासंबंधीची ही एक कथा आहे. troy नावाचं एक शहर असतं. ग्रीकांना ते शहर जिंकायचं असतं, पण त्या troy शहराला की चांगली तटबंदी असते. तिथले लोक, तिथले सैनिक इतके शूरवीर असतात की ग्रीकांना ते शहर जिंकता येत नाही. प्रयत्न करूनही त्यांना अपयश होतं. मग काय करायचं म्हणून ग्रीक लोक आपलं डोकं लावतात, ते एक क्लुप्ती लढवतात. ते एक लाकडी घोडा बनवतात आणि तो लाकडी घोडा troy शहराच्या बाहेर जिथे तटबंदी असते आणि तिथे विरुद्ध बाजूला ग्रीकांचं सैन्य उभं असतं, तिथे तो घोडा आणतात आणि मग नंतर तो घोडा तिथेच टाकून ते वापस चालले जातात. troy शहरवासियांना वाटतं की ग्रीक लोक काही आपला पाडाव करू शकले नाही आणि त्यामुळे ते आपला घोडा इथेच टाकून पळून गेले आहे. त्यामुळे आपल्या विजयाचं प्रतीक म्हणून troy शहरवासीय तो घोडा आपल्या शहरात घेऊन येतात. रात्रीच्या वेळ काय होतं की त्या लाकडी घोड्यामध्ये, तो लाकडी घोडा जो ग्रीकांनी तिथेच टाकून ते पळ काढलेला असतो, त्या लाकडी घोड्यातून काही सैन्य त्या घोड्यात लपलेले असतात आणि ते रात्री त्या घोड्यातून बाहेर येतात, बाहेर पडतात आणि ते त्या तटबंदीचा दरवाजा उघडतात. म्हणजे त्या तटबंदीला जो काही किल्ला असतो, त्याला जो काही दरवाजा असतो, रात्रीच्या वेळेस ते दरवाजा उघडतात आणि बाहेर दबा धरून असलेले ग्रीक सैनिक आतमध्ये येतात आणि मग ते पूर्ण troy शहरावर आपला कब्जा मिळवतात आणि जिंकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही कथा आहे की जिथे ग्रीकवासीय आपला एक घोडा troy शहरामध्ये सोडतात आणि तिथून आपले सैनिक तिथे सोडून कशा प्रकारे ते शहर जिंकतात. तर याच्यावरून त्या व्हायरसला नाव देण्यात आलं आहे trojan horse. हा व्हायरसही काहीसं असाच काम करतो. हा आपल्या सिस्टीममध्ये असा आपल्या नकळत घुसतो. मग सिस्टीममध्ये घुसल्यावर तो आपलं तिथे काम चालू करतो आणि आपल्या सिस्टीममधली जी महत्त्वाची माहिती असते ती तो वापस ज्यांनी तो व्हायरस पाठवला आहे त्याला ती माहिती तो पाठवत असतो. तर अशा प्रकारे हा व्हायरस ह्या ट्रोजन हॉर्ससारखाच काम करतो, म्हणून त्याला trojan horse नाव देण्यात आलं आहे. I hope तुम्हाला ही कथा कळली असेल आणि आवडली पण असेल. तर Learn with AB हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जितके जास्त व्हिडिओ शेअर लाईक कराल तितकं मलाही नवीन नवीन व्हिडिओ टाकायचा हुरूप येऊन आणि मी चांगल्यात चांगले अजून याच्यापेक्षाही दर्जेदार व्हिडिओ, एज्युकेशनल व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येईन. तर व्हिडिओ पाहण्याकरिता धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.